नमस्कार, मी अंजली तुमचं शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. म्हटलेलं आज रविवार आहे, निवांत उठण, पण असं काही झालं नाही. मला रोजच्याच वेळेत जाग आली आणि म्हटलं चला उठले तर पटकन आंघोळ करून घ्यावी आणि स्वयंपाकाची तयारी करायला घ्यावी. तेवढ्यातच माझा पिल्लू उठला आणि त्यानंतर त्याला नादवलं आणि मग स्वयंपाक केला. जी काही भांडी होती स्वयंपाकाची, चहाची, ती घासून घेतली आणि वरती झाडाची फुलं तोडायला आले. म्हटलं चला पूजा करून घ्यावी. पूजा करायला आले आणि अशी पूजा केली छानपैकी. त्यानंतर माऊला आंघोळ घातली आणि म्हटलं चल तुझं आवरून देते, जेणेकरून तुझं आवरलं की माझ्या कामामध्ये तू लुडबुडपणा करणार नाही. तिचं आवरून दिलं, तिला खेळायला सोडलं आणि कपडे धुवायला घेतली. जी काही कपडे होती आज रविवारी भरपूर सारी, ती देखील जसा व्हिडिओ चालू आहे ना त्या स्पीडने आहे ना मी कपडे धुतली. त्यानंतर माऊची खेळणी आवरली, फरशी पुसून घेतली आणि जी काही निथळायला ठेवलेली कपडे होती ती सगळी घेतली आणि टेरेसवर घेऊन आले, वाळवली आणि दुपारच्या वेळेस छान झोपले. संध्याकाळच्या वेळेस छान चहा केला आणि आज जेवणाला पाणीपुरी होती. तर हा थोडासा मसाला आहे ना तो खारट होता, पण पाणीपुरी मात्र आहे ना बाकीची छान झालेली. तर आज जेवणाला सगळ्यांनीच पाणीपुरी खाल्ली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.